मध्य रेल्वेनं ज्येष्ठ नागरिकांना तिकिटात सवलत द्यावी, तिकीट दरवाढ रद्द करण्यात यावी यासह प्रलंबित मागण्यांसाठी अखिल भारतीय आदिवासी सेनेतर्फे इगतपुरी रेल्वे स्थानकावर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. इगतपुरी नगर परिषदेच्या कंत्राटी कामगारांना घरी बसविण्यात आलं होतं. आता महिलांना डावलून पुरुष उमेदवारांना पुन्हा कामावर रुजू करून घेण्यात आलं. यात महिलांवर अन्याय झाल्याची तक्रार आदिवासी सेनेचे दिना उघाडे यांनी केली.
अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना घेराव घालण्याचं, जन आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला होता. परंतु मुंबईमध्ये आप पावसाच्या आपत्ती काळामुळे आणि गाड्यांच्या दुरअवस्थेमुळे प्रशासनाने विनंती केली की तूर्त हे आपण मुंबईतनं आलेलं बरं आणि आंदोलन आजच्या दिवस स्थगित केलेलं बरं. त्या अनुषंगानं अखिल भारतीय आदिवासी सेनेने काल इगतपुरी येथे आज इगतपुरी येथे महा रेल्वे स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करून रेल्वे स्टेशनचे महाव्यवस्थापक यांना लेखी मागणी निवेदन सादर केलं आणि सांगितलं की आज जरी मी आंदोलन स्थगित करत असेल तरीही कोणत्याही क्षणी मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना घेराव घातल्याशिवाय राहणार नाही. कारण ज्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी ही वेळ येते घेराव घालण्याची, याचा अर्थ हे सरकार अकार्यक्षम असल्याचं स्पष्ट जाणवत आहे आणि सरकारला अजून अवधी आहे. सरकारनं ते प्रश्न सोडवले पाहिजेत, ते गरजेचे आहेत. साध्या मोकळ्या ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराची चौकशी करून गुन्हेगाराला कारवाई करू शकत नाही. त्या प्रश्नासाठी एक वर्ष चौ अकरा नऊ जुलै ते नऊ तेवीस जून.
आंदोलनात आनंदा झिंजुर्डे, सोमा आगिवले, मंजुळा सोनवणे, पद्मा उभाणे, सरोज वैद्य, सखाराम गायकवाड, भगवान वाघ, विमल मोरे, कृष्णा वाघ सहभागी झाले होते. या प्रसंगी लोहमार्ग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन बनकर, रेल्वे सुरक्षा बलाचे मीना कुमार यांनी चोख बंदोबस्त ठेवला. प्रतिनिधी राजू देवळेकर, Disha News, इगतपुरी.